फुलपाखरू, बुलबुल, फणी ही नावे आहेत वादळांची. या वादळांनी प्रचंड नुकसानही केलं होतं. पण या वादळांना अशी नावे दिली कोणी? वादळांची ही नावे कशी ठेवली जातात? किती अक्षरी असतात ही नावे आणि इतर देशात कसे नामकरण होते या वादळांचे? चला पाहूयात. आपण पाहिले तर आठ अक्षरीच असं वादळाचं नाव असतं. जेव्हा चक्रीवादळ हिंद महासागराच्या भोवती फिरत असते तेव्हा त्याला एक विशेष नाव दिलं जातं. त्याचा विशेष असा एक नियम सुद्धा आहे. महासागरातील कोणत्या भागात वादळ निर्माण होतं यावर वादळाचे नाव अवलंबून असते. जिथे हे वादळ निर्माण झालं तिथे त्याची दखल घेतली जाते. ज्या ठिकाणी हे वादळ धडकणार आहे त्यावरून कधीच नाव ठरत नाही. जगभरात सहा क्षेत्रीय विशेष हवामान केंद्र आणि पाच क्षेत्रीय उष्णकटिबंधीय चक्रवात चेतावणी केंद्र चक्रीवादळांची नावे ठरवतात. क्षेत्रीय विशेष हवामान केंद्राचे मुख्यालय हे नवी दिल्लीमध्ये आहे. हिंद महासागर बेसिनच्या देशांचा समावेश आहे, ज्यामध्ये Bangladesh, Bharat, Saudi Arabia, Sri Lanka, Thailand, संयुक्त अरब अमिराती, Iran, Maldives, Myanmar, Oman, Qatar आणि येमेन यांचा समावेश आहे. या देशांनुसार हिंदी महासागरामध्ये निर्माण होणाऱ्या वादळांची नावे ठरवली जातात. त्याचप्रमाणे बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रात निर्माण झालेल्या वादळांची नावे नवी दिल्लीतून ठरवली जातात. नामकरणात इतर देशांचे सदस्य असतात, त्यांच्या सूचना सुद्धा ग्राह्य धरल्या जातात. नाव देताना मात्र विशेष काळजी घेतली जाते. राजकीय आणि सांस्कृतिक वाद होऊ नयेत म्हणून वादळांची नावे विचारपूर्वक ठरवली जातात आणि म्हणूनच वादळांचं नाव सुद्धा आठ अक्षरांपेक्षा जास्त नसतं. छोटी आणि सोपी अशी यांची नावे असतात. जशी वादळांची नावे ठेवली जातात तशी ती निवृत्तही केली जातात. ती कशी तेही पाहूयात. डब्ल्यू एम ओच्या मार्गदर्शक तत्वानुसार चक्रीवादळाने जर अनेकांचे प्राण घेतले असतील तर ते नाव काढून टाकलं जातं आणि ते नाव पुन्हा कधीच कोणत्याच वादळाला वापरलं जात नाही. अमेरिकेतील दोन हजार पाचचं कॅटरीना, त्याचबरोबर होंडुरासमधील एकोणीसशे अठ्ठ्याण्णवचं मिच, ट्रेसी हे डार्विनमधील एकोणीसशे चौऱ्याहत्तरचं वादळ होतं. इर्मा आणि मारिया हे दोन हजार सतरामधील कॅरिबियामधील वादळ होतं. दोन हजार तेरामधील फिलिपिन्स येथील हायान, दोन हजार बारामधील अमेरिकेतील सँडी आणि अशी काही अनेक नावे आहेत जी नावे आता पुन्हा कोणत्याच वादळाला दिली जात नाहीत, कारण याच वादळाने अक्षरशः जनजीवन नष्ट केलं होतं. हे झालं आपल्या देशाचं, पण अमेरिकेचं मात्र थोडंसं वेगळं आहे आणि रंजक सुद्धा आहे. महिला आणि पुरुषांची नावे या वादळांना दिली जातात. दरवर्षी अशी एकवीस नावे काढली जातात. अल्फाबेटनुसार ही नावे ठरवली जातात, पण Q, U, X, Y, Z ही अक्षरे मात्र वापरली जात नाहीत. विषमवर्षी महिला तर समवर्षी पुरुषांची नावे दिली जातात. तर ही होती वादळांची नावे ठरवण्याबद्दलची माहिती. तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. त्याचबरोबर एखादं वादळ तुम्ही पाहिलं असाल तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. हा व्हिडिओ कसा वाटला हे कळवा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, जर तुम्ही my mahanagar maniniला नवीन असाल तर लवकरच सबस्क्राईब करा.